डी.वाय. फाउंडेशन रायगड जिल्हा व श्री स्वामी समर्थ विश्व कल्याण केंद्र आपटा फाटा यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय शैक्षणिक साहित्य वाटप व प्रथमोपचार पेटी वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम वडमाळवाडी, खैरसवाडी, दुष्मी ठाकूरपाडा या चार शाळांमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप व प्रत्येक शाळेत मेडिकल किट वाटप करण्यात आले. यावेळी श्री स्वामी समर्थ विश्व कल्याण केंद्र आपटा फाटा ट्रस्टी आजीव सभासद ओमप्रकाश परांजपे साहेब, जाधव साहेब, पारंगे साहेब, प्रदीप मोहिते, डी.वाय. फाउंडेशनचे रायगड जिल्हा सरचिटणीस कैलास घरत, डी.वाय. फाउंडेशन रायगड जिल्हा अध्यक्ष यश घरत, कृष्णा वर्तक, डी.वाय. फाउंडेशनचे तालुका उपाध्यक्ष धीरज माळवी, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत घरत, रत्नाकर घरत, राज घरत इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.